गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा सिनेमातील गणोजी शिर्के यांच्याबाबतच्या माहितीवर शिर्केंच्या वंशजांनी आक्षेप घेतलाय. इतिहासाची मोडतोड करून हा सिनेमा प्रदर्शित करण्यात आल्याचा आरोप गणोजी शिर्केंच्या वंशजांनी केलाय. आमच्या कुटुंबाची बदनामी करण्याचा हा कट असल्याचं दीपक शिर्के यांनी म्हटलं आहे. त्यांच्या आक्षेपानंतर आता छावा सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी त्यांची माफी मागितली आहे. छावा सिनेमा गणोजी शिर्के यांना जाणीवपूर्वक त्यामध्ये फितूर दाखवण्यात आला आहे. त्यामुळे खुद्द गणोजी शिर्केंचं आणि आताच्या त्यांच्या वंशजांची बदनामी केली आहे. त्यामुळे चित्रपटातून हा प्रसंग वगळण्यात यावा, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा शिर्केंचे वंशज दीपक शिर्के यांनी दिला होता. दरम्यान या आक्षेपानंतर आता दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी या प्रकरणी शिर्के कुटुंबाची माफी मागितली आहे. चित्रपट हा पैसे कमवण्यासाठी बनवलेला नाही. जर पैसे कमवण्यासाठी बनवला असता तर 4 वर्षे चित्रपट बनवायला मेहनत घेतली असती का, असं लक्ष्मण उतेकर यांनी म्हटलंय. गणोजी शिर्के यांच्या एका वंशजाशी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं मोबाईलवर झालेलं संभाषण आता व्हायरल होत आहे.
आदरणीय भूषणजी, पहिलं तर खूप सॉरी की मी कदाचित तुमचा फोन काल उचलला नसेल, कारण मी थोडा वाईट नेटवर्क एरियामध्ये आहे. पण मी तुमची प्रेस कॉन्फरन्सही पाहिली आणि हा तुमचा मेसेज मी आत्ता वाचला. सर्वप्रथम तर मी तुमची माफी मागतो जर नकळत तुमच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर. आणि मी तुमच्या मेसेजला उत्तरही देऊ इच्छितो प्रामाणिकपणे. सर, सिनेमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर येतो आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की हा चित्रपट पूर्णतः छावा या कादंबरीवर आधारित आहे, जी शिवाजी सावंतांनी लिहिली होती.
त्यामुळे ह्या चित्रपटाची कथा, पटकथा हे सगळं छावामध्ये जसं लिहिलंय त्या प्रकारेच आम्ही ते रंगवण्याचा प्रयत्न केलाय. आता कादंबरी म्हणजे ती शब्दांनी रंगवली जाते आणि चित्रपट म्हणजे तो दाखवला जातो लोकांना, पण इन्फॉर्मेशन तीच असते. त्याच्यामध्ये मी ॲज अ रायटर किंवा डायरेक्टर मी काही ट्विस्टिंग नाही केलंय. छावामध्ये गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के, शिरकाण गावचे, त्यांचं कुलदैवत कुठलं, ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. आणि ते पुस्तक अजूनही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. सेम टाइम कदाचित if I am not wrong, महाराजांवरती G TV serial आली होती त्याच्यामध्ये पण एक्झॅक्टली तसंच नावासकट गावासकट दाखवलेलं आहे. माझं म्हणजे कळकळीची तुम्हाला एकच विनंती करावीशी वाटते की ह्या चित्रपटामध्ये तर मी त्यांचं नावही नाही घेतलंय, त्यांचं गावही नाही दाखवलंय. म्हणजे गणोजी आणि कान्होजी सिंगल नावाने आपण फक्त चित्रपटामध्ये त्यांचा उल्लेख केलाय. त्यांचं आडनाव काय आहे हे आपण अजिबात दाखवलं नाही, त्यांचं गाव कुठलं हे आपण अजिबात दाखवलं नाही. आणि ती खबरदारी साहेब मी नक्कीच घेतले, कारण मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या. आणि म्हणजे तुमचे एक राजेश शिर्के बंधू हे तर माझे मित्र आहेत, डॉक्टर राजेश शिर्के. पण ह्या चित्रपटाचा उद्देश कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्याच. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणालात पैसे कमवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी हा चित्रपट मला बनवायची गरजच नव्हती साहेब. माझ्याकडे इतर खूप विषय होते जे भरपूर पैसे कमवून देऊ शकतात. ह्या चित्रपटासाठी संपूर्ण टीमने, मी, आमचे प्रोड्युसर दिनेश विजन यांनी रात्रंदिवस मेहनत करून 4 वर्ष मेहनत करून हा चित्रपट फक्त ह्याच्यासाठीच निर्माण केलाय की छत्रपती संभाजी महाराज काय होते हे आपल्या जगाला कळावं. छत्रपती संभाजी महाराजांवरून किती गढूळ लिखाण आहे हे देखील तुम्हाला माहीतच आहे. ते पुसण्याचा हा एक प्रयास होता. आपले राजे काय होते हे बच्चा बच्चाला कळावं हा एक प्रयास होता. पैसे कमवण्यासाठी इतर खूप विषय आहेत हो, त्याच्यामुळे हा विषय पैसे कमवण्यासाठी नव्हताच. पैसे कमवण्यासाठी मी इतकी मोठी रिस्क का घेईन, इतका कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट का मी घेईन? नाही, हा प्रामाणिक प्रयत्न होता फक्त आपले राजे काय होते हे कळावं जगाला. त्याच्यामुळे साहेब पुन्हा मी नकळतपणे जर तुमचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो, पण चित्रपटात कुठेही शिर्के ह्या आडनावाचा उल्लेख झालेला नाहीये, ना त्यांच्या गावाचा उल्लेख झालेला आहे. वर्सेस ज्या इन्फॉर्मेशन्स छावा कादंबरीत किंवा काही इतर मराठी सिरियल्स असोत किंवा काही दुसरे चित्रपट असोत, त्याच्यामध्ये तो उल्लेख केलेला आहे आणि ते आजही इंटरनेटवर अवेलेबल आहे. पण छावा चित्रपटात कुठेही शिर्के ह्या आडनावाचा उल्लेख झालेला नाही साहेब. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही समजून घ्याल माझ्या भावना आणि कुठेही डिसरिस्पेक्ट न करता हा चित्रपट बनवलेला आहे. कुणाच्याही भावना न दुखावण्याचा प्रयत्न याच्यामध्ये संपूर्ण आहे. तरीही तुम्हाला काय वाटलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद साहेब.